आमची गाडी झाली आहे पंचर आणि पूर्वा दिदी खोलती आहे टायर. व्हेरी गुड, पूर्वा दिदी शिकते पंचर काढायला.
पंचरवाले.
चला आता हे कसं काढायचं? हाताने बी ओढू शकता, हाताने ओढू शकता. हां दादा, स्टेअरिंग घालू नको. हां अय्या अय्या, काय शक काही शक्ती हो, काही शक्ती. हे काही बेसिक गोष्टी तुम्हाला कळल्या पाहिजे गाडी बरोबर.
आता हाताने ओढून बघ, निघेल कदाचित.
आता हाताने.
टायर हॅलो करा, टायर हॅलो
दोघं बहीण भाऊ काहीतरी आयडिया करताय.
हॅलो टायर
पूर्वा दिदीचे हात भरपूर काळे होतील आता. हां थांबा, काही नाही, निघून जाईल निघून जाईल, जमते जमते जमते. मी इकडनं टायर लावून धरतो. हां सर, आता निघेल बघते ना. हां ये फायनली गो डिचक्या.
पुढे चला, पुढे
पूर्वदिदी शिकला. आता बाय, आता हा ब्रेकचा ड्रम आहे, आता हा बाहेर काढायचा.
आता याला
असं असं करायचा, पुढे मागे पुढे मागे, थोडं नाजूक हाताने. थांबा, माझ्या हातात फोन आहे. आता बऱ्याच दिवसाची पंचर नाही झाली ना ती.
हा थांबा थांबा, मी थांबा, मी काढते.
हां जमेल ना, जमेल ना. आता तो शी तो बाहेरच निघणार आहे ना, बोलायचं काय.
ओढू का? ओढलं चल.
थांब.
हॅलो
हां हॅलो, तिकडून सर सांगतात तसं सरांचं ऐकायचं. आणि हे टायर बाजूला काढलं सर तुम्ही पुढे नका येऊ बरं का, तर गाडी डायरेक्ट पुढे डाऊन होईल.
नाही तर डायरेक्ट
असं मोबाईल पकड एक मिनिट.
जा तुम्ही.
दोघा बहीण भावांचे चालू आहे प्रयत्न टायर काढण्याचं. किलोमीटरची वायर अशी पण खराब आहे आमची गाडी जुनी असल्यामुळे, त्याच्यामुळे आम्ही टायरला झोपवलं आहे खाली. आणि घरच्या घरी पंचर का काढतोय, कारण दुकान बऱ्याचपैकी लांब आहे, तोपर्यंत ट्यूब पण खराब होऊन जाते. हां सर, जमतंय का काही?
नाही.
हा जमेल, थोडं राहिलं ना आता. वरून ठोक थोडं थोडं, टुक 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 टुक, दोन्ही बाजून सारखं ठोका. हां असं काय काय परिस्थिती? हो हो हो, निघाला निघाला. ठीक आहे, आता गाडी पडू नये म्हणून प्रतीक दादांनी काय केलं आहे दाखवू का? हे बघा, लाकूड लावलं आहे त्याला. आणि आता खेळताना व्यवस्थित खेळा. मी आता या ई बाईकवर टायर घेऊन जातो आणि पंचर काढून आणतो. त्यात बेरिंग बेरिंग काय आहे का नाही, काय पडणं घाणलं हो. हां काळी घाण निघाली बघा. ओके गुड, अब आने के बाद देखते हैं.
मधून का?
हां वायर आतल्या बाजूने. आता टायरचं पंचर काढून आणलं आहे. मी दुकानावर गेलो होतो अगरबत्तीच्या, आणि पूर्वादिदीचे परत शर्तीचे प्रयत्न चालू आहेत.
थांब दीदी, याला फिरवून घेऊ.
दादू तू खालून टायर उचलावं लागेल ना,
वायर अशी.
थांब एक मिनिट, हँडल सरळ कर थोडं.
नाही झालं तर मी करूनच देईल, काही अडचण नाही. ओहो ओहो हो, शक्तिमान बघा रे, शक्तिमान पार आहे.
ठोका आता मध्ये.
हां
गेला ना तिथे, इथे फिरव ना.
कसं?
बरोबर ते तिथं म्हणणं एकदम राईट.
वायर एकदा फिरव ना, असं फिरव असं.
थांब थांब बरं का. काय होतं बरं?
हे बघ बाबा, आलं आलं. ढकलो ढकलो.
फायनली बोल्ट लागलेला आहे. आता पूर्वा दिदी त्याचा नट लागला आहे, त्याचा बोल्ट लावेल ती आता.
दे. बोल्ट कुठून टाकला?
आता झाली का पंचायत?
तू तू पाय उचल तुझ्या खाली.
नाही ना, आता नाही हातात.
ये लावा. आता प्रत्येक दादा पाण्याने टाईट करणार आहे त्याला.
कोणता आहे? काय आहे ते?
आयुष्यात पहिल्यांदा पंचर काढला का तुम्ही दोघांनी?
हम्म, काढताना पाहिलं होतं, काढलं स्वतः.
हा, पण स्वतः स्वतः दाखवा तुमचे कष्टाचे हात कसे झाले दाखवा.
हा.
माझे स्वच्छ आहे.
हां बघा कोणता पाना लागतोय.
बघ बरं तुझ्या पाय
बघ बरं बघ बरं बाई, बघ बरं बाई.
दे.
उलटा करा. हां अरे वा माऊ, ती तिकडचं बोल्टचं फिरत असेल ना गोल गोल, तर त्याला एका पाण्याने लावून धरायचं.
हम्म. हम्म.
हां नाही ना अजून जेव्हा टाईट करताना फिरू शकतं.
नाही फिरत.
वा वा वा, असं आहा शक्तिमान. हा गाडी आलेली डायरेक्ट. वा वा वा.
करा आता तुम्ही एकदा टाईट. दे दे.
हां आता ब्रेक वगैरे लागतोय का? हां पूर्व टायर गोल फिरव फिरव. हां फ्री आहे फ्री आहे, लागतंय ब्रेक.
ते एकदा हे पॅक
ठीक करतो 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 करतो. अरे बापरे, Mission successful.
मिशन.
हे बा असं गुडघा लावायचा, ऐसा खींचने का उसको. इकडून बघून घ्या, सगळं क्लिअर आहे.
Yes sir.
हे आदेश गीतेचे पाणी आणले तर ते नेऊन द्या जाताना.
चार पाणी.
झालं का पंचर काढून? दाखवा हात, दाखवा हात. ये गुड.